हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. सगळीकडे ganpati cha uattsav अगदी धामधूममध्ये चालू आहे. तसंच मी जिथे राहते त्या कॉम्प्लेक्समध्ये आमचा सार्वजनिक गणेशोत्सव असतो आणि तिकडे महिला हळदी कुंकू, फुगड्या, झिम्मा खेळ खूप छान पद्धतीने करतात. तर तेच सगळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आमच्या खाली कॉम्प्लेक्समध्ये एक सार्वजनिक गणपती असतो, गेली कितीतरी वर्ष तिथे साजरा होतो आणि ह्या एकाच बिल्डिंगमध्ये नाही तर अनेक बिल्डिंगमधल्या एकत्र हौशी ज्या लोकं आहेत ते लोकं येऊन एकत्र का फुगड्या करतात, हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. मस्त छान सगळं वातावरण असतं. तर दरवर्षी मी या सगळ्या कार्यक्रमांमध्ये अगदी उत्साहाने भाग घेते आणि मलाही या गोष्टी सगळ्या आवडतात. आपले पारंपरिक खेळ आणि फुगड्या, झिम्मा जे काही गोष्टी असतात त्या ते सगळं करायला आवडतं. गणपतीची मिरवणूक असते जाताना, त्याच्यातही मी सहभागी होते. पण कधी कधी पाचव्या दिवशी आम्ही गावी जातो गणपतीला, त्याच्यामुळे मग आम्हाला तेवढं शक्य होत नाही. सुरुवातीचे दिवस आम्ही मुंबईमध्ये असतो आणि नंतरचे दिवस आम्ही गावी जातो, तर त्यामुळे गणपतीच्या मिरवणुकीत मला तेवढं सहभागी होता येत नाही गेली दोन तीन वर्ष. तर आदल्या दिवशी मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेली, मुंबईच्या बऱ्याच मंडळांचं दर्शन घेतलं, पण मला ना तिथे व्हिडिओ करायला शक्य झालं नाही. तुम्हाला तर माहिती आहे लालबागच्या राजाला किती गर्दी असते आणि त्यात आम्हाला कसं तरी दर्शन भेटलं, कितीतरी वेळ लाईनमध्ये उभं राहून. आणि मी अजून ना तेवढी प्रो नाही झाली आहे की कुठे पण असं उभं राहून पटकन व्हिडिओ शूट करा वगैरे गर्दीमध्ये, तर मला तेवढं अजून माझ्याकडून होत नाही. आणि गर्दीच्या ठिकाणी मला वाटतं नाही केलेलंच व्हिडिओ शूट बरं असतं, कारण काय आपण देवाच्या दर्शनाला जातो तेव्हा मनोभावे त्याचं दर्शन घेऊनच आलं ना तर बरं वाटतं. म्हणून मी छोटासा लालबागच्या राजाचा फोटो मी इथे ॲड केला आहे सुरुवातीला. आणि बरेच गणपती बघितले, चिंतामणी बघितला, गणेश गल्लीचा राजा, बरेच गणपती बघितले. पण मी तिकडे काही शूट वगैरे केलं नाही, देवांचं दर्शन घेतलं आणि मग घरी आली. आणि दुसऱ्या दिवशी मग हे आमच्या सोसायटी कॉम्प्लेक्समध्ये हे सगळं कार्यक्रम होते. मला ह्या गोष्टी सगळ्या आवडतात करायला, उत्साहाने भाग घेते मी. कोणी माझ्या बिल्डिंगमधलं सोबत नसेल मैत्रिणी तरी पण मी एकटी जाते, कारण आजूबाजूचे बिल्डिंगमधले लोकं असतात आणि जरी आपण प्रत्येकाला नावाने ओळखलं नाही तरी कितीतरी वर्ष तिथेच राहत असल्यामुळे सगळे लोकं चेहऱ्याने तर एकमेकांना नक्कीच ओळखतात. तर असं हे सगळं वातावरण असतं. आणि मला गावाला जायचं होतं. हा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच मी गावाला आली आणि आता मी गावी आहे. तोही व्हिडिओ येतानाचा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. हे असे फेऱ्याचे फुगड्या असतात ना, त्याही मला येतात आणि खूप छान प्रकारे आम्ही करतो आणि मला हौस आहे. आता थोडं वजन वाढलं आहे तरी पण मी अगदी आनंदाने करते जर कोणी माझ्याबरोबर तेवढ्याच ह्याने भाग घेतला तर. तर हे ना बोलगीत आहेत गीताचे, एक आमच्यातलीच मैत्रीण म्हणते, ते मी तुम्हाला इथे ह्याच्या पुढे दाखवते, ऐकवते थोडंफार, ते तुम्ही नक्की ऐका. कारण म्युझिक लावलं ना तर मग ते कॉपीराईट वगैरे येतं, म्हणून ज्या आमच्या एका मैत्रिणीने जे गाणं बोललं आहे ना ते मी इथे ॲड केलं आहे, तुम्ही नक्कीच ऐका.
तर अशा प्रकारे खूप उत्साहामध्ये माझा गणपतीचा तो एक दिवस मस्त छान गेला, खूप मजा आली. आणि असे थोडेफार खेळ वगैरे खेळून ना खूप मनाला फ्रेश आणि आनंदी फील वाटतं. थोडंसं वेगळं काहीतरी केल्याचा एक आनंद भेटतो, कारण आपलं रोजचं तेच तेच रुटीन असतं, घरातलं काम आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर खूप छान वाटलं मला त्या दिवशी. त्यानंतर आमच्या इथेच विरारचा महाराजा म्हणून जवळच गणपती आहे, तिकडे आम्ही सहकुटुंब दर्शनाला गेलो सगळे. मस्त बाप्पाचं छान दर्शन घेतलं. अगदी लालबागच्या राजाची प्रतिकृती इथे दरवर्षी साकारली जाते आणि खूप छान वाटतं दर्शन घेऊन, मन अगदी प्रसन्न होतं. आणि अगदी घरापासून जवळच, अगदी हाकेच्या अंतरावर असल्यामुळे आम्हाला तिथे मस्त अगदी जाता आलं आणि गर्दी नव्हती आम्ही गेलो त्यावेळी फार तिकडे, नाहीतर एरवी फार गर्दी असते. त्यानंतर मग बाहेरच जेवणाचा प्लॅन केला, कारण मी अगदी संध्याकाळी चार वाजल्यापासून त्या खाली मंडळामध्येच होती, सगळं कर करायला, हळदी कुंकाचा कार्यक्रम करायला, त्या झिम्मा fugadi खेळायला, त्यामुळे जेवण वगैरे बनवलं नव्हतं, त्यामुळे बाहेरच खाल्लं. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. छोटासा व्हिडिओ झाला आहे, तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.